ग्रामीण भागातील मुलामुलींना इंग्रजी माध्यमाचं दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी कसबा सांगाव इथं स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूल सुरू झालंय. या शाळेत दर्जेदार शिक्षणासह मुलांच्या सर्वांगीण प्रगतीकडे लक्ष दिलं जातं, असं प्रतिपादन वसंतराव चौगुले पतसंस्था आणि वसंत सहकार समूहाचे संस्थापक अध्यक्ष अनिल पाटील यांनी केलं. स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलच्या स्नेहसंमेलन कार्यक्रमात ते बोलत होते. नॉर्वेतील प्रसिद्ध न्यूरोसायंटिस्ट सुदर्शन पाटील आणि वसंतराव चौगुले पतसंस्थेचे अध्यक्ष अनिल पाटील यांच्या हस्ते स्वर्गीय वसंतराव चौगुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर दीपप्रज्वलन करून स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलच्या स्नेहसंमेलनाची सुरुवात झाली. यावेळी वसंत सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुजय होसमनी, विश्वस्त डॉक्टर अभिनंदन नगारे, भरत अलगौंडर, संजय देसाई, श्रद्धा वर्धमाने, कुंतीनाथ शेट्टे, माजी उपसरपंच अजित शेट्टे उपस्थित होते. वसंतराव चौगुले मेमोरियल ट्रस्टच्या माध्यमातून कसबा सांगावमध्ये सुरू असलेल्या या शाळेचा शैक्षणिक दर्जा उत्तम आहे. त्यामुळं शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या दरवर्षी वाढतीये. नव्या युगातील आव्हानांना सामोरं जाताना मुलामुलींना इंग्रजी भाषा उत्तम यावी यासाठी स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूल सुरू केलंय. शिक्षणासह सर्वच आघाड्यांवर विद्यार्थी घडावेत यासाठी प्रयत्नशील असल्याचं अनिल पाटील यांनी सांगितलं. केवळ पदवी मिळवण्यासाठी शिक्षण घेऊ नका, तर कौशल्यपूर्ण शिक्षण घ्या, असं नॉर्वेतील प्रसिद्ध न्यूरोसायंटिस्ट सुदर्शन पाटील यांनी सांगितलं. प्रत्येक गोष्टीला आत्मविश्वासानं सामोरं जा, इंग्रजी वाचनाचा आणि बोलण्याचा सराव करा, असंही ते म्हणाले. यावेळी नेमिनाथ चौगुले, बाबुराव कांबळे, विशाल शेट्टे, रंजन पाटील, रतन पाटील, चंद्रकांत आरेकर, रमेश हासुरे, सुधीर शेट्टे, रमेश बेळवी, तुकाराम पाटील, शशिकांत मोरे, मुख्याध्यापिका पूनम चौधरी यांच्यासह विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. दरम्यान स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलमधील विद्यार्थ्यांनी आपले कलागुण सादर करत उपस्थितांची मनं जिंकली.